सर्वांना नमस्कार. सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून इयत्ता चौथीसाठी स्कॉलरशिप परीक्षा चालू झालेली आहे आणि या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये विचारला जाणारा एक महत्त्वाचा प्रश्न की ज्या ज्यासाठी दोन गुण आपल्याला शंभर टक्के मिळू शकतात आणि तो प्रश्न म्हणजे सहा अंकी संख्यांचे वाचन लेखन. आता सहा अंकी संख्यांचं वाचन लेखन कसं करायचं याची सोपी पद्धत आपण या ठिकाणी बघणार आहोत. सहा अंकी संख्यांचं वाचन लेखन यामध्ये काय विचारलं जातं तर कधी कधी अंकामध्ये संख्या दिली जाते आणि अक्षरात ती संख्या कशी असेल असं विचारलं जातं आणि कधी कधी काय विचारलं जातं, अक्षरामध्ये संख्या दिली जाते आणि अंकामध्ये त्याचं वाचन कसं असेल हे विचारलं जातं. यासाठी आपण प्रथमतः सहा अंकी संख्या सोप्या पद्धतीने कशा वाचायच्या हे या ठिकाणी पाहूया. पहा, प्रथम या ठिकाणी मी सहा घरं केलेली आहेत, एक दोन तीन चार पाच सहा. ही सहा घरं केल्यानंतर आपण काय करायचंय, उजव्या बाजूने सुरुवात करायची. ही उजवी बाजू, त्या ठिकाणी प्रथम वरती आपण एकक हे घर घ्यायचे, एकक हे एकच घर घेतले सुरुवातीला. त्यानंतर आपण घ्यायचे दशक, त्यानंतर शतक, त्यानंतर हजार, त्यानंतर घ्यायचे दश हजारचं घर, दश हजार, आणि शेवटी घ्यायचे लक्ष. इथं बघा लक्ष. आता हे झाली सहा अंकी संख्या, फक्त आपण काय केलेले आहे, नावं दिलेली त्या ठिकाणी. आता या ठिकाणी ज्यावेळेस आपण अंक लिहू त्या ठिकाणी ती संख्या आपल्याला वाचता येणं खूप गरजेचं आहे. आता नीट लक्ष द्या, आपण या सर्व कॉलममध्ये काय करू, एक एक अंक लिहूया. या ठिकाणी बघा पाच सात आठ दोन नऊ सात अशा आपण सहा संख्या लिहिलेल्या आहेत. आता या सहा संख्येचं वाचन कसं करायचं बघा. सुरुवात करताना काय करायचंय, आपल्याला सुरुवात आपण या बाजूने करत असतो. आता हे घर कोणते, लक्ष. सहा अंकी आपण संख्या शिकत असल्यामुळं सुरुवातीचं घर येते लक्ष, मग एका एक पाच लक्ष. इथं बघा पाच लक्ष. जर या ठिकाणी दशलक्षाचं घर असतं तर आपण त्याची जोडी केली असती दोघांची अशी, लक्ष आणि दशलक्षाची. पण या ठिकाणी लक्षाचं एकच घर आहे म्हणून एकच घर ते वाचायचे लक्ष, म्हणजे पाच लक्ष. या ठिकाणी बघा हजार आहे, या ठिकाणी पण हजार आहे. मग आपल्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये आपण एक समजायचं हजार हजार हे दोघं भाऊ येतात समजायचं. काय समजायचं, भाऊ, म्हणून ह्या दोघांना एकत्र घ्यायचं.
इथं बघा पाच लक्ष, मग सात आणि आठ एकत्र घ्यायचं, अठ्याहत्तर हजार, अठ्याहत्तर हजार, पाच लक्ष इथं अठ्याहत्तर हजार. आणि एकमेव शतक ही संख्या अशी असते की तिच्या जोडीला कोणच नसतं, तिला एकटीलाच नेहमी वाचायचं. म्हणून पाच लक्ष अठ्याहत्तर हजार दोनशे, बघा एकटी संख्या दोनशे आणि या ठिकाणी सत्त्याण्णव, हे पण जोडीने वाचायचं. अतिशय सोपं आहे, पाच लक्ष अठ्याहत्तर हजार दोनशे सत्त्याण्णव अशी आपण ही संख्या वाचलेली आहे. आता दुसरी संख्या बघा, तीन सहा नऊ चार पाच दोन ही संख्या दिलेली. या ठिकाणी पण सुरुवात आपण जोड्या करायच्या, दोघा दोघांच्या जोड्या करायच्या आहेत. जोड्या केल्यावर आपली संख्या वाचनात कधी चुकत नाही. हे जर आपण हा नियम पाळला तर आपण कधी सहा अंकी संख्या, सात अंकी, आठ अंकी, नऊ अंकी, दहा अंकी, पंधरा अंकी संख्या किती असो ते आपण चुकणार नाही. त्यासाठी आपण इथं बघा आता दुसरी संख्या घेतलेली. दुसऱ्या संख्येचं वाचन करताना सुद्धा दशलक्ष नसल्यामुळं लक्षाचं एकच घर आहे, म्हणून तीन हा एकदाच वाचायचा, एकट्यालाच घेऊन वाचायचा आहे. तीन लक्ष, तीन लक्ष या ठिकाणी हजार दोन आहेत म्हणून दोघांना एकत्र घ्यायचंय. तीन लक्ष एकोणसत्तर हजार, शतक मधला चार एकटाच असतो म्हणून चारशे आणि शेवटच्या दोन्ही संख्या पुन्हा एकत्र बावन्न. तीन लक्ष एकोणसत्तर हजार चारशे बावन्न. अशा प्रकारे सहा अंकी संख्याचं आपलं वाचन आलं पाहिजे. या प्रकारे जर आपण सराव केला तर आपली सहा अंकी संख्या वाचन लेखन याच्यात कधी चुक चुकणार नाही. आपण त्याप्रमाणे जास्तीत जास्त सराव करायचा आहे. आता तिसरी संख्या बघा, सात आठ नऊ शून्य सहा शून्य ही संख्या मी घेतलेली आहे. या ठिकाणी पण वाचन कसं करायचंय, इथं बघा लक्ष, सात लक्ष एकोणनव्वद हजार शून्य, शतकाच्या घरात काय नाही, सात लक्ष एकोणनव्वद हजार साठ, सात लक्ष एकोणनव्वद हजार साठ अशा प्रकारे या संख्येचं वाचन केलं जातं. आता तुम्ही जास्तीत जास्त जेवढा सराव कराल या संख्येचा तेवढं तुम्हाला उदाहरण सोपं जाणार आहे. आता या ठिकाणी बघा परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जातात सहा अंकी संख्येवर. आता ते थोडंसं तुम्हाला मी सांगतो. आता हे मी पुसून टाकतो सगळं. आता सहा अंकी संख्येवर प्रश्न असा पहिल्यांदा काय होतं, अक्षरात एक संख्या दिली जाते, पाच लक्ष तेवीस हजार तेवीस हजार दोनशे बारा. पाच लक्ष तेवीस हजार दोनशे बारा ही संख्या अंकात कशी लिहाल असा प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारला जातो. या पद्धतीचाच प्रश्न येतो अंकामध्ये ज्यावेळेस संख्या विचारायची त्यावेळेस. कधी कधी फसवी उदाहरणं असतात, पण आपण एक सोपं उदाहरण या ठिकाणी घेतलेले. आता सुरुवातीला काय, पाच लक्ष पाच लक्ष स्वल्पविराम द्या, तेवीस हजार स्वल्पविराम दोनशे या दोनशे आणि बारा. बघा लक्ष द्या, पाच लक्ष तेवीस हजार दोनशे बारा समजलं तुम्हाला? तर अशा प्रकारे हे तुम्हाला एक उदाहरण दिलेले. हे काय करायचंय, अक्षरात दिलेले अंकात त्याचं उत्तर काढायचंय. आता हे सोपं उदाहरण तुम्हाला विचारलेले आहे, पण आपल्याला परीक्षेमध्ये काय केलं, थोडंसं फसवलं जातं. कसं फसवतात? तर फसवण्यासाठी काय केलं जातं, शून्याचा वापर केला जातो. शून्य आला की आपण फसतो आणि तेच आपण लक्षात ठेवायचं. एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष असे कॉलम आपण पटदिशीने तयार करायचे, म्हणजे उदाहरण आपलं चुकत नाही. आता समजा असं विचारलं, नऊ लक्ष पाच हजार दोन. बघा उदाहरण, नऊ लक्ष पाच हजार दोन आणि याच्यातलं पहिलं उत्तर कसं असतं तुम्हाला मी ज्यावेळी चार पर्याय असतात त्यामध्ये पहिले दिलं असतं नऊ लक्ष पाच हजार असं उत्तर दिलेलं असतं. आपण काय करतो, नऊ पाच दोन असं बघतो आणि आपलं उत्तर बरोबर आहे. किंवा इथे काय केलं जातं, इथे एक शून्य दिलं जातं, अजून एक इथे एक शून्य दिला जातो, सहा सात अंकी संख्या तयार केली जाते आणि आपली फसगत होते. इथे या ठिकाणी असं फसायचं नाही. त्यासाठी काय करायचंय, जर आपल्या लक्षात आलं नाही तर पटदिशीने सहा रेषा मारायच्या, एक दोन तीन चार पाच सहा. आता ज्याप्रमाणे दिले नऊ लक्ष, मग इथं एक एकक दशक शतक हजार दश हजार आणि लक्ष कच्च लिहून घ्या. लक्षाच्या घरात नऊ पाच हजार एक, मी इथं शून्य द्या, हजाराच्या घरात पाच आणि दोन एक आहे, शेवटी दोन एकक मध्ये मध्ये शून्य शून्य.
म्हणजे याचं उत्तर आलं नऊ लक्ष पाच हजार दोन. असं उत्तर त्या ठिकाणी आपलं आलं तरच आपलं उत्तर बरोबर आहे. शून्य आला की आपण गडबडतो, गडबडायचं नाही. आणि व्यवस्थित जर आपण पर्याय वाचले, व्यवस्थित उदाहरण सोडवलं तर चुकणार नाही आणि आपले हातचे दोन दोन गुण वाया जाणार नाही. अजून एक उदाहरण कसं विचारलं जातं या ठिकाणी, सात लक्ष सहा, सात लक्ष सहा. आता ही पण सहा अंकी संख्या आहे, सात लक्ष सहा. पण आपल्या वाचला सात लक्ष आणि सहा अतिशय गडबड होते. किती शून्य द्यायचे, दोन द्यायचे, तीन द्यायचे, चार द्यायचे, कळत नाही. आपले सहा अंकी संख्येत लक्षपर्यंत सहा अंकी संख्या असतात. मग एक लक्षात ठेवा, हा सात, त्यानंतर एक दोन तीन चार शून्य आणि शेवटी सहा. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. शून्याचा जास्तीत जास्त सराव केला तर आपले उदाहरण चुकणार नाहीयेत. आणि जास्तीत जास्त नाही, एक पंचवीस तीस उदाहरण तर याची सोडवली या प्रकारची तर आपली उत्तर बरोबर येणार आहेत. आता याच्यानंतर आपण काय केलंय, अक्षरामधून अंकामध्ये आपण पाहिलेले. दुसरा ह्याच्यात दुसरा एक प्रश्न कसा येतो, अंक दिले जातात आणि अक्षरात ती संख्या कशी असेल ते विचारलं जातं. सहा लक्ष चार हजार ही संख्या दिलेली, ही संख्या अक्षरात कशी विचार लिहिली जाईल हे आपल्या परीक्षेत विचारलं जातं. त्यासाठी काय करायचं, आपण पहिल्यांदा संख्या वाचायची आणि पेन्सिलने लिहून काढायची. बघा इथं सहा लक्ष पुढं शून्य आणि चार म्हणजे चार हजार, चार हजार तीनशे दहा, तीनशे दहा, सहा लक्ष चार हजार तीनशे दहा. हे जर उत्तर आपल्याला तयार करता आलं तर खाली पर्याय ते उत्तर असणार आहे, तो ते उत्तर बघायचं आणि लिहायचं. आपल्याला उत्तर फसवी दिली जातात. सहा लक्ष चाळीस हजार तीनशे दहा, सहा लक्ष चार हजार किंवा काय वेळ केलं जातं सहा लक्ष तीनशे दहा, असे वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय आपल्या त्या ठिकाणी दिले जातात आणि आपण त्या ठिकाणी नेमकं चुकतो. आता बघा इथं आता हे पहा, आता बघा या ठिकाणी आपण शून्याचा वापर केलेला आहे. शून्य आला की आपली गडबड होते आणि ज्या ठिकाणी शून्य येतो ती संख्या लिहायला अतिशय सोपी असते. आता बघा इथे नऊ सहा अंकी संख्या, नऊ लक्ष शेवटी पंचेचाळीस, एकदम सोपं लिहायला आपण. हे बघा नऊ लक्ष आणि शेवटी पंचेचाळीस, पंचेचाळीस. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला स्कॉलरशिपच्या परीक्षेत विचारले जातात. सरासरी आपली आपल्या काय झाले यावर्षी स्कॉलरशिपच्या परीक्षेचं वेळापत्रक उशिरा आलेले आणि उशिरा आल्यामुळे आपल्याकडे वेळ कमी आहे. मग त्यासाठी आपण काय करायचंय, एक एक प्रश्नाचा सराव करायचा आहे. ज्यावेळेस आपण एक एक प्रश्न सराव करू त्यावेळेस आपले हे शंभर टक्के मिळणारे गुण आहेत आपल्याला, ते वायाला जाणार नाहीत. आणि याचा काही जास्त जास्त सराव करण्याची आवश्यकता नाही. थोडे थोडंच तुम्ही केलं की ते त्याचं त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. आता या ठिकाणी बघा, याच प्रश्नावर आधारित पुढं अनेक प्रश्न आपले विचारले जातात. त्याच्यामध्ये विस्तारित रूप विचारलं जातं, बेरीज विचारली जाते, वजाबाकी, गुणाकार, भागाकार किंवा अजून अनेक प्रश्न आहेत त्याच्यावर की याच घटकावर अवलंबून असतात. हे आलं आपल्याला सहा अंकी संख्या आल्या म्हणजे पाच अंकी येतातच, चार अंकी येतात, तीन अंकी, दोन अंकी, एक अंकी, या संख्या आपल्या आल्यावरच आपल्या सहा अंकी संख्या येतात. सराव करताना एक अंकीपासून करा, एक दोन तीन चार पाच सहा, पुढे सात आठ असं पर्याय टप्प्याटप्प्याने जावा. आणि हे केल्यानंतर आपली उदाहरणं चुकणार नाहीत आणि आपल्याला हक्काचे जे गुण आहेत ते गुण वाया जाणार नाहीत. सर्वांनी जास्तीत जास्त या प्रकारचे प्रश्न सोडवायच्यात आणि सराव करायचा आहे. याच्यावर वेगवेगळे प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये मी देणार आहे की अभ्यासासाठी कोणते प्रश्न तुम्ही वापरू शकता ते मी तुम्हाला देणार आहे की अंदाजित अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात आणि ते प्रश्न तुम्ही सोडून त्याचा सराव करायचा आहे. धन्यवाद.